होऊ शकता भाई लोक, केळवणे गावान खालच्या कप आहे, मारामारी करू नका.
आनंद इथं पाहायला मिळतोय. बघा बघा काय आनंद.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या व्हिडिओच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आज आहे आपला खालच्या अलीचा कप. व्हिडिओ बघून समजला असेल, खालच्या अलीचा कप आहे.
गावदेवी माते की जय. या रविवारी केळवणे गावन खालच्या वालीचा कप आहे.
चला, केळवणे खालच्या अलीचा कप आहे आपला आणि माया आपला रेडी आहे भाई. रुबी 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 कप्तान, रुबी इलेव्हनचा कप्तान. काय बोलशील कप्तान?
काय नाही, आमचा आता गेले बरोबर प्लेअर बघायला लागतील, हाईत का नाही जागेवर.
नियर चल यार, माया काय बोलशील?
काय बोलणार आता?
तुझी किती प्रीमियर लीग आहे?
या आपला पाचवा वर्ष आपला आहे खालच्या प्रीमियर लीगचा आणि आता पाचवा वर्ष, 5 वर्ष कंप्लीट झालेले आहेत आपल्या खालच्या प्रीमियर लीगला.
पहिली, दुसरी.
हा, अजून?
अजून.
आणि गुजरातवरून मागवलाय भाईला.
गुजरातवरून आपला मनुष्य आलेला आहे.
मनुष्य आलेला आहे तर.
9 वर्ष गुजरातमध्ये त्यांनी काढले.
हा.
आज आपले खालच्या आलीचा कप आहे.
मारामारी करू नका. बॅट्समन लांब लांब मारतन, बॉलर डोकं फोडतन. एक सांगतय, कली केल्या तर कमिटी जिम्मेदारी.
मारामारी करायची नाही.
नाही.
बॉलर टालवा फोडतान.
बॅट्समन लांब लांब मारतान.
लांब लांब मारतान.
बॉलर डोपं फोडतान. चला, कंटिन्यू राहा, काय मजा आहे ते दाखवतो. कप ओपन करून दाखव. अरे, खालच्या अलीचा कप आहे, विषय आहे काय? कॅप दे कॅप. कप्तान कॅप ठेवलं ना घरी. हे असल्या कॅप काय 50 वाले आम्हाला नको द्या, आम्हाला नको. टंबीम केळवणे गावान खालच्या अलीचा कप आहे, विषय खोल. हे मया. वादलंदा ना अजून टी शर्ट वाटतं. यो बघ, 40ची मागते. अरे, घरात जा का, बस झालास. आधीच काय बोलशील? यांची काय प्लॅनिंग आहे भाई? मॅच आज आहे, 10 वाजता टी शर्ट वाटते. कप्तान यो कप्तान. अरे जा.
अरे बाबा.
थंडीची सोय केली पण अर्धाच आहे भाई यो.
अरे मग अर्धा काय तान कहू.
अरे, पहिला कॅप्टनला दे.
चाकू है आता, तोड़ देंगे, फोड़ देंगे. चलो, क्या होता है देख लेता है. सकाळी 7 वाजता आलाय.
अरे आईचा नाद नाही हो.
दिलेलं गिफ्ट आहे.
प्रकाश ठाकूर, धन्यवाद धन्यवाद. हा वलकन आहे, गेल्या वर्षी हायस्कूल मध्ये खेळला यो. यो वलकन आहे आम्हाला. तुकारासाठी फक्त तो 7 वाजता आलाय. 6:30ला. होऊ शकता भाई लोक, केळवणे गावान खालच्या कप आहे. मारामारी करू नका, भानगिरी करू नका. आपल्या भावानी 2000 रुपये दिले. धन्यवाद धन्यवाद. कशी वाटली ट्रॉफी?
एक नंबर.
आणल्या 50 वाले टोप्या, त्या तरी दे. त्या कर टोपी.
तिकडं तिकडं.
आतीच तुला काय वाटतं या टोपीबद्दल? किती वाली टोपी असेल?
असल 100-150 वाली. 40 रुपये.
काही याच्याने 100-150. नंबर मारलाच गेल्या वर्षी.
कधी?
गेल्या वर्षी.
मागच्या मागच्या वर्षी.
मागच्या मागच्या वर्षी. या वर्षी काहीतरी खर्च करायला पाहिजे. अरे तुमचे व्हिडिओ मध्ये ब्लॉगर आहे टीम मध्ये काय?
एक मिनिट, नंबर मारल्यानंतर काय प्रॉब्लेम झाला तुला? कशी पार्टी झाली सांग फक्त.
कशी झाली?
पोरा शाप मातलेली. वकलं.
वकलं वकलं काय? आज काय?
जिंकून दे, फक्त जिंकून दे मग बघ.
आज आज राऊंड मारला की बेअर काय?
नाही.
मग?
दुसऱ्या राऊंडला उठाच नाही तुम्ही.
हो काय? नाही, आपण मारू.
चार राऊंड मार तू, पाचव्या राऊंडला खेळू नकोस एवढा मात्र.
ये तू चल. काका, काय बोलशील? आपली टीम जिकल की नाही? काय बोलशील आपल्या प्रीमियर लीग बद्दल?
टीम नक्की जिंकणार, कारण आपल्या टीममध्ये प्लेअरच असे आहेत की सगळ्यांना पळून लावते.
हा.
आपली एक मस्त टीम आहे आणि माझ्या टीममधले सगळे जे प्लेअर आहेत ते खूप चांगल्या प्रकारे नेहमीच प्रॅक्टिस करत असतात. आम्ही मात्र निमित्त असतो, परंतु आमच्या टीमला प्रोत्साहन मात्र नक्कीच आहे. धन्यवाद.
हा.
आपण सुरू करत आहोत. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी, अर्थातच स्पर्धा सुरू करण्यापूर्वी मी आदरणीय बालकृष्ण ठाकूर यांना विनंती करतो की कृपया आपण या ठिकाणी पॅव्हिलियन कक्षाकडे यायचं आहे. शशिकांत ठाकूर, बालकृष्ण ठाकूर, शशिकांत ठाकूर, विनोद मोकल, सुधाकर घरत आणि तिथे जे आपणास सर्वांना स्नेहभोजन बनवण्यासाठी जी मंडळी आहे, प्रकाश मोकल. गणेश पूजन आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूजन होत आहे. राजपुत्रांचा श्रेष्ठ तुम्हीच महाराष्ट्राची शान, राजपुत्रांचा श्रेष्ठ तुम्हीच महाराष्ट्राची शान, कलांचा गणेश छत्रपती तुम्हीच आमचा अभिमान, तुम्हीच आमचा अभिमान. आदरणीय बालकृष्ण ठाकूर यांच्या शुभहस्ते भगवान श्री गणेशाच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हिंदुस्थानचे आराध्य दैवत यांच्या पदस्पर्शाने भगवान श्री
आदरणीय युवराजजी ठाकूर, आमचे मित्र युवराज ठाकूर यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि गणेशाचं पूजन होत आहे. महाराष्ट्राच्या भूमीवरती असणारा राजा म्हणून आदरणीय विलास ठाकूर या ठिकाणी पूजन त्यांच्या हस्ते होत आहे. आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करणारे, प्रोत्साहित करणारे आणि या सर्व खेळाडूंना नेहमीच प्रोत्साहित करणारे असे आदरणीय विनोदजी ठाकूर यांच्या हस्ते, सॉरी, विनोद मोकल यांच्या हस्ते या ठिकाणी पूजन होत आहे. आमचे मित्र धर्मेंद्र घरत, ठेकेदार सुभाषजी वारुळ या भविष्यातल्या बाळासाहेब शिवाजी महाराजांच्या या ठिकाणी पूजा करत आहेत. तसेच आम्हाला नेहमीच सहकार्य करणारे आमचे मित्रवर्य आदरणीय शशिकांतजी ठाकूर यांच्याही शुभ हस्ते या आपल्या लाडक्या बाप्पाचं आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन होत आहे. माते की जय. खरंच नवसाला पावणारी, हाकेला धावणारी अशी आपली ही गावदेवी. पाहायला आनंद वाटतोय की या ठिकाणी रंगबिरंगी सर्वांच्या पोशाख, अर्थातच टी शर्ट आणि ट्रॅक घालून हे सर्व खेळाडू या ठिकाणी पाहिले की मन मान्यवरांच्या शुभ हस्ते झालेला आहे आणि श्रीफल.
पॅनोरमा काढ त्याच्यात. झालं त्याला जाऊ नका, आपण फोटो.
नायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगल नायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता.
काय प्रेशर घ्यायचं नाही. मी मॅच विन झाले. काय कसं वाटते कप्तान?
कप्तान कसा वाटतं कप्तान?
कप्तान यो आहे. बोल, काय बोलशील? कसं वाटतंय?
चांगला वाटतंय. या वर्षी आमचा कप पाहिजे आम्हाला पहिल्या नंबरचा परत.
मस्त ज्यूसची सोय केली आहे कप्तानने, धन्यवाद.
आनंद इथे पाहायला मिळतोय. बघा बघा काय आनंद. एक क्रिकेट होतीये. असा जास्त कमेंट केला होता मारोवर टी शर्ट घालून बाहेरून टीम होती बाई वाकडा.
पहिलाच सामना जिंकून तू हारलास पण हा पण जिंकला ना, कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय. पहिलाच सामना, आमचे प्लेयरच तसे होते.
अरे टी शर्ट
आलो आम्ही आता.
गेलो होतो आता.
बेकार काम आहे, सोय बेकार नाही संध्याकाळी.
गरम लय करते.
संकेत घरत साहेबांचे इथे शुभ आगमन. पहिल्याच सामन्यामध्ये निश्चितच एवढे रखरखत्या उन्हात ते क्षेत्ररक्षण करत होते.
कसं जोक हरवलं तर?
त्याला मी आज घरी कॅप आणली नाही. माझे परत मित्र असतील आणि त्यांना उन्हाचं टेम्परेचर.
दे 300. तलफलीत चिकन सोबत जावयांची सोय, भाकरीची सोय.
लपलपीत.
या देखो कोल्यांचं जेवण, तेल नुसता तेल, नुसता तेल, वरती नुसता तेल. हानिकारक आहे हो. कर केलाय कर याच्या म्हण बेकार काम. वार चल. अपाट अशी मेहनत रितेश पाटील यांची. समोर सुद्धा, समोर सुद्धा.
तुला या शॉटसाठी अर्धी मिळेल आणि ट्रॉफी पण मिळेल.
बिना डिश म्हणजे
समृद्ध आहे ती म्हणजे. आणि आता विश्वास आपले भांडे बिंडे आटपून घ्या. सकाळी ती आपले
सेमी फायनल मध्ये हारला भाई, काय बोलशील? बेकार वाटला.
मिसफील झालेली आहे माझ्या प्लेअर करून.
दारू पिऊन भाई गेलता.
दारू पिऊन खेळत.
काय एन्जॉय एन्जॉय निसे एन्जॉय. भाई कप घालवला, काय म्हणाला, बेकार वाटला. चला.
आज खालच्या आलीची प्रीमियम लीग होती 2024. आजचे कितवं?
सहावे, सहावे.
सहावे.
सहावे का पाचवे?
सहावे वर्ष होते. तर आज इथे पार पडला आहे 2024 प्रीमियर लीगचा आज पाच पर्व पाचवं क्रिकेटचं स्पर्धा आज इथे आपल्या केळवणे गावात खालच्या आलीमध्ये नाही, आपल्या खालच्या आलीचे स्पॉन्सर सुभद्रा पाटील यांचे सुपुत्र अभिषेक पाटील यांचा आज प्रथम क्रमांक आलेला आहे.
पर्व पाचवं. जय महाकाल सुपी 11.
तर बघूया सुभद्रा आपल्या
पोरासाठी
मुलासाठी दोन शब्द बोलतील, तर तिच्याकडून ऐकून घेऊया काय बोलतात. हा सुभद्राबाई, तुम्हाला काय वाटतं आपल्या मुलाबद्दल, जे त्यांचा आज प्रथम क्रमांक आलेला आहे, तर तुम्ही दोन शब्द बोला.
अरे बोल दोन शब्द.
बोल बोल मायना, एवढी मोठी ट्रॉफी घेशील घरन हं?
अरे दोन शब्द बोलायला.
ते महेशला सांग बोलायला, महेश मामा बोलते बघ.
<laughs> महेश.
तर आपल्या खालच्या आलीचे
महेश मामा.
रहिवासी, केळवणे गावचे रहिवासी, खालच्या आलीचे
दमदार व्यक्तिमत्व.
दमदार व्यक्तिमत्व असलेले निशांत पाटील, नाही निशांत कोहली. आता बघूया त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणूया की ते काय बोलतात आपल्या खालच्या आलीसाठी. आज चांगला असं पाचवं क्रिकेटच्या स्पर्धा आज आयोजित झाल्या होत्या आपल्या केळवणे गावात आणि त्यात अभिषेक पाटील याने चांगल्या अशी फलंदाजी, गोलंदाजी आणि सर्वच त्यांचं क्षेत्ररक्षण वगैरे सर्वच चांगलं होतं. बघूया ते निशांत कोहलीच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया त्यांचा आजचा दिवस कसा गेला.
मला त्यांच्या टीमचं खूप अभिनंदन करावंसं वाटतंय, कारण का आमच्या ओलीतली सुभद्रा शेठ असं मानलं जातं खालच्या आलीची सुभद्रा शेठच बोलायला पाहिजे तिला. आता तर मला वाटतं त्यांच्या मुलाचा प्रथम क्रमांक आले, त्याच्याबद्दल आम्हाला ती एकविरेला नेणार आहे अशी तिने आम्हाला सहकार्य केलेलं.
2000, 2000 डिक्लर.
2000 रुपये डिक्लेअर केलेले आहेत, 2000.
तर त्यांना आपण 2000 डिक्लेअर केले, त्यांच्यासाठी आपण टाळ्यांच्या गजराने
या.
आणि आता बघूया ते कुठल्या एक रविवार असा चांगला दिवस असतो मटणाचा आणि खाण्याचा असा चांगला दिवस असतो तो. तो रविवार आता नेक्स्ट आयतवार हा डिक्लेअर झालेलाच
आयतवार.
आईच्या दर्शनाला.
आहे. हा, आता ते आईच्या दर्शनाला एकविरेला जाणारच आहेत, हे फायनल झालेलंच आहे. तर बघूया परत एकदा निशान कोहली काय बोलतात.
आता पहिला नंबर आला. आम्ही आता डीजे सॅमचा डीजे करू आणि तिथून मिरवणूक आणू, वाजत वाजत गाजत ट्रॉफीची मिरवणूक आणू आणि सुभद्रा शेठ यांच्या घरी स्थानपन्न करू. नंतर आम्ही खालच्या आलीला खूप एन्जॉय करू, तिथे डीजे लावू, मस्त गुलाल उडवू, भरपूर असे हे करू. सुबी ताईला अमर पाटील, अमर भोईर खांद्यावर घेईल, नाचवील.
महेश कोहलीला काय वाटते?
महेश कोहलीला काय वाटतं बघूया आपण. महेश कोहली, तुम्ही या पुढे या.
महेश कोहली, महेश मामा उर्फ महेश मामा काय बोलशील?
दोन शब्द महेश मामा यांच्याकडून दोन शब्द जाणून घेऊ.
सर्वप्रथम तर आपला खालच्या प्रीमियर लीगमधला 5वा वर्ष होता आणि प्रथम क्रमांक अभिषेक पाटील यांनी मारलेला आहे.
आपण हारलो.
आपण हारलो.
आपण हारलो, आपल्याला काही वाटत नाही, पण अभिषेक आपल्या खालच्या आलीमध्ये मोठासा कप आलेला आहे,
बोली त्याला, बोली त्याला.
हा अभिमान वाटतोय.
आपल्याला अभिमान वाटतो.
आणि आता डीजे सॅम यांचा आपण डीजे वाजवून डायरेक्ट प्रथम.
आणि निहार कोहली यांच्या निहार कोहली, काय बोलशील तुम्ही?
आणि निहार कोहली आलेले आहेत. प्रतिक्रिया जाणूया.
निहार कोहली आणि बाला काय बोलशील?
आजचा जो कार्यक्रम होता क्रिकेटचा आज स्पर्धा होत्या आपल्या खालच्या आलीच्या प्रीमियर लीग, तर आज तुम्हाला कसा आज तुमचा दिवस गेला ते मला एकदा सांगा.
फक्त बॅटिंगला 2 बॉल भेटलेत खेळायला, त्याच्यात एक डॉट एक चौका मारलाय, नंतर वेगळा काहीच नाही भेटला आम्हाला.
आणि कॅप्टन्सी काय वाटली त्याची?
कॅप्टन्सी म्हणजे एक नंबर होती, कारण की सर्व टॉस जिंकलेला होता तो. फक्त काय आभार आणि 14 चेंडूमध्ये.
आणि अभिषेक यांनी नंबर मारला तर
अभिषेक यांच्याकडून काय तुम्हाला अपेक्षा होती?
प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया तर भरपूर होती, कारण की आता ते एकविराला बस करणार आहे बोलतो 28.
वा! सर्वांना माहीतच आहे की 28 सीटर बस ही केलेली आहे त्यांच्या 12 प्लेअर साठी. आता बघूया रविवारी काय होते. नेक्स्ट रविवार सांगितलेला आहे आपल्याला. तर आपल्या खालच्या आलीचे मेन
कार्यकर्ता
कार्यकर्ता आणि दानशूर व्यक्ती आणि आणि दमदार व्यक्तिमत्व असलेले सुभद्रा पाटील आपल्या खालच्या आलीला चांगलंच सहकार्य करत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया.
दमदार व्यक्तिमत्व. बोल बोल आता दोन शब्द. अरे पोरांनी एवढी मोठी ट्रॉफी गेली,
काहीतरी बोल.
अभिमान वाटते.
बोल बस.
Thank you thank you बोल बोल thank you.
अरे बोल
बोल बोल. 32 सीटां
32 सीटांची कोण गाडी? नाही, तू बोल.
पोरांना काय देशील?
पोरांना काय देशील तू?
4-5 पोरांना, निहारला बोल, अमर भोईला बोल.
काय देणार आहे? काय देणार आहे? थंडा देईन का काय देईन?
आम्हाला कुठं नेशील?
मटण नेशील का काय सांग?
कुठं थंडा आता बाबा, कुठं एकविराला नेशील?
सांग काय
मी नाही बोला बाबा, माझा तिथे पण
अरे बोल, मला अभिमान वाटतोय माझ्या मुलाने नंबर मारला.
आता दरवाजांची ट्रॉफी जाईल काय?
मला अभिमान वाटतोय माझ्या मुलाने नंबर.
आपल्या खालच्यालीची आज जी ट्रॉफी येणार आहे ती सुभद्रा आपल्या खालच्यालीचे मेन दानशूर व्यक्ती आहेत, आपल्या खालच्यालीचे दमदार व्यक्तिमत्व असलेले. ट्रॉफी ठेवायला जागा आता करायला गेलेलीच आहे त्यांची आई. आता बघूया परत एकदा काय होते.
जेवाशी तो
ती बोलते की कौलांवर ठेवू, पण बघूया कौल बघा तिकडनं कसा सूर्य हा अस्ताला जात आहे. चांगलं असं दृश्य आपल्या मोबाईल मध्ये कॅमेरामध्ये आणि इथे
काहीच झालंय.
डायरेक्ट आता
चल र, येड्यानो. आला.
चला डायरेक्ट ब्लॉग एंड.